नमस्कार मंडळी, भुतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत
कुठे?
भुतांच्या जगात. आपण आज जो अनुभव ऐकणार आहोत तो आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर दर्शन यांनी हा अनुभव पाठवलेला आहे. नमस्कार, माझं नाव दर्शन, मी पुण्यात राहतो. भूतबाधा, करणी, काही धार्मिक संकट यावर मी उपाय सांगतो. गेल्या वर्षी माझ्याकडे अशीच एक केस आली होती, ज्याबद्दल मी तुम्हाला सविस्तरपणे सांगतोय. चेडा. चेडा हा प्रकार काही लोकांनाच ठाऊक आहे. तसेच महाराष्ट्रातील कोकण, सातारा ह्या भागात हा विषय अतिशय प्रसिद्ध आहे. घडलेली घटना सांगण्यापूर्वी मी तुम्हाला चेड्याविषयी माहिती सांगतो. चेडा म्हणजे एक शक्तीचा प्रकार आहे, ज्याला तुम्ही दैवी कमी आणि असुरी जास्त म्हणू शकता. चेड्याचे खूप प्रकार आहेत. काही चेडे हे अमुक एका देवस्थानाच्या संरक्षणासाठी देखील असतात, पण शेवटी ते एक प्रेतात्माच असतात. अघोरी साधना करून एखाद्या मृत व्यक्तीचा आत्मा एखाद्या दगडी, शेंदूर चर्चित गोटा किंवा पाषाणात स्थापित करून त्याला संरक्षणाची जबाबदारी सोपवली जाते. परंतु दर अमावस्येला किंवा त्याच्या ठरलेल्या दिवशी त्याला त्याचा नैवेद्य देणं फार महत्त्वाचं आहे आणि काम झाल्यानंतर त्याचे विसर्जन देखील तितकेच महत्त्वाचे आहे. याच शक्तीला चेडा असं म्हणतात. परंतु पैशाला हपापलेले स्वार्थी लोक या शक्तीचा दुरुपयोग करतात. या शक्तीमुळं चांगलं पण होतं आणि वाईट देखील घडू शकतं. त्यामुळे अशा गोष्टींना कोणीही बळी पडू नये. काही वर्षांपूर्वी लोणावळा येथे राहणाऱ्या एका बत्तीस वर्षीय मुलीचे आईवडील त्यांच्या मुलीला घेऊन माझ्याकडे आले होते. ते म्हणाले, आमच्या मुलीचं वय बत्तीस वर्ष झालंय, पण तिचं लग्न जुळत नाही. स्थळं चालून येतात, पण काही ना काही कारणामुळे नकार येतो किंवा कधी ही नकार देते.
मी मुलीकडं पाहिलं. मुलगी अतिशय सुंदर होती. शिवाय व्यवसायाने डॉक्टर होती. चांगलं कमावत होती. स्वतःच्या पायावर उभी होती. सर्व काही उत्तम होतं, पण तिचं लग्न जमत नव्हतं. मुलीचा चेहरा पाहताच मला संपूर्ण गोष्ट समजली. म्हणून मी मुलीला बाहेर जाऊन बसायला सांगितलं. आता माझ्यासमोर फक्त तिचे आई-वडीलच होते. मी विचारलं, तुम्ही ज्या घरात राहता त्या घरामध्ये तुम्हाला कोणाचं अस्तित्व जाणवतं का? सतत आपण कोणाच्या तरी सावटाखाली आहोत असा भास होतो का? मुलीचे पालक गंभीर झाले आणि म्हणाले, अस्तित्व असं नाही, पण सतत भास होत राहतो, घरात कोणीतरी आहे. माझा संशय वीस टक्के खरा झाला. मी म्हणालो, ठीक आहे, आता तुम्ही बाहेर जा आणि मुलीला आत पाठवा. मुलगी आतमध्ये आली. लगेच खोलात न जाता मी सुरुवातीला तिला वरवरचे प्रश्न विचारू लागलो. पण तिच्याकडे पाहून एक गोष्ट लक्षात आली. तिला माझ्या प्रश्नांची उत्तरं देणं जड होतंय. तिला उत्तरं तर द्यायचीत, पण जणू तिची मान कोणीतरी पकडून ठेवलीय, ज्यामुळे तिला बोलणं अवघड झालं होतं. तरी कसंबसं अवसान आणत ती म्हणाली, महाराज, मला काहीतरी सांगायचंय. पण तितक्यात तिच्या कानशिलात बसावी असा आवाज झाला आणि ती मुलगी चक्कर येऊन खाली कोसळली. मला तसाही एकूण या प्रकरणाचा अंदाज आलाच होता. तिच्यावर उपचार करण्याआधी तिला बोलतं करणं गरजेचं होतं. म्हणून मग मी देवीजवळचे अभिषेकातील पाणी तिच्यावर शिंपडलं. तशी ती थोडीशी स्थिर झाली. तिला मी एका चक्रामध्ये बसवलं आणि सांगितलं, काहीही झालं तरी तू स्पष्टपणे माझ्याशी बोल आणि माझ्याशी बोलताना आपल्या घरातील देवीच्या डोळ्यात डोळे घालून मला सर्व काही सांग. विसरून जा मी तुझ्यासमोर बसलोय असं समज तू देवीसोबत बोलत आहेस. मग ती बोलती झाली आणि म्हणाली, महाराज, जशी मी शहाणी झाले तेव्हापासून माझ्यासोबत खूप विचित्र प्रकार घडत आहे. मी झोपले की मला असं वाटत राहतं जणू कोणीतरी माझ्या शरीरासोबत खेळत आहे. हो, एक व्यक्ती येते.
आणि माझ्या संपूर्ण शरीरावर त्याचे हात अलगदपणे फिरवते. सुरुवातीला मला घाण वाटू लागली, पण बदलणाऱ्या हार्मोन्समुळे मला ते हवेहवेसे वाटू लागले. हे माझ्यासोबत वयाच्या तेराव्या वर्षापासून ते बावीसाव्या वर्षापर्यंत सुरू होतं. पण त्यानंतर काही गोष्टींची मला भुरळ पाडली आणि मी सुद्धा त्याला प्रतिसाद देऊ लागले. महाराज, मला वाचवा, आता मला सहन होत नाही. तो दर अमावस्येला माझ्या शरीरासोबत खेळ करतो आणि कोणी मुलगा मला पाहायला आला की मला त्या रात्री इतका त्रास देतो की मी त्या मुलाला स्पष्ट नकार देऊन टाकते. पण तो कोण आहे, काय आहे याबद्दल मला अजिबात माहिती नाही. मी जेव्हा घराबाहेर असते तेव्हा ठरवते, आज काहीही झालं तरी आई-वडिलांना सगळं सांगायचं. पण घरी जाताच मला काय होतं माहीत नाही. माझं मन भानावर राहत नाही. त्याच्या स्पर्शाची ओढ लागते आणि मला माझ्या बेडरूममध्ये जाण्याची ओढ लागते. हे ऐकताच माझा संशय शंभर टक्के खरा ठरला. मग मी तिच्या आईवडिलांना आत बोलवलं. घडणारी घटना मला समजली आणि मी स्पष्टपणे विचारलं, काय हो, तुमची इस्टेट किती आहे? तेव्हा तिचे आईवडील म्हणाले, कमीत कमी सध्या तरी आम्ही वीस करोडचे मालक आहोत. मी म्हणालो, ही इस्टेट तुमच्या वडिलांनी म्हणजे मुलीच्या आजोबांनी कमावली आहे ना? यावर ते हो म्हणाले. मग मी त्यांना म्हणालो, मी उद्या तुमच्या घरी येणार आहे. तसा त्यांनी होकार दिला. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मी त्यांच्या घरी गेलो आणि मी त्यांच्या घरी जाताच मला त्याचं अस्तित्व स्पष्टपणे जाणवलं. कवड्या टाकून मी देवीचा कौल घेतला आणि देवीने संपूर्ण चित्र समोर उभं केलं. त्यानंतर मी तिच्या आईवडिलांना सांगितलं, तुमची मुलगी बेडरूममध्ये जिथं झोपते तिथं एक चेडा आहे, ज्याची स्थापना तिच्या बेडच्या उशाला असणाऱ्या भिंतीमध्ये आहे आणि तुमची ही वडिलोपार्जित संपत्ती देखील त्यानेच मिळवून दिली आहे. मुलीचे आई-वडील थक्क झाले.
मी म्हणालो, तुमच्या वडिलांनी ही संपत्ती मिळवण्यासाठी एका अघोरी शक्तीची मदत घेतली आहे, जिला चेडा असं म्हणतात. जोपर्यंत तुमचे वडील जिवंत होते तोपर्यंत चेड्याला त्याचा नैवेद्य, भोजन, दारू सर्व काही मिळत होतं. परंतु ते गेल्यानंतर याचा नैवेद्य बंद झाला. तुम्ही तुमच्या संपत्तीमध्ये इतके लीन झालात का त्याला भोग देणं विसरून गेलात आणि म्हणून तो चेडा रागवून त्याने तुमच्या वयात आलेल्या मुलीचे शोषण करून त्याची भूक मिटवली. त्यावर त्या मुलीचे वडील म्हणाले, होय, माझे वडील दर अमावस्येला या भिंतीला दारू, चिलीम आणि मटण याचा नैवेद्य दाखवायचे. पण मला या गोष्टी अंधश्रद्धा वाटायच्या आणि म्हणून ते गेल्यानंतर मी हे सर्व बंद केलं. मी म्हणालो, चूक तुमची नाही, तुमच्या वडिलांची आहे, ज्याने या शक्तीचा चुकीचा फायदा घेतला पण त्याचं विसर्जन केलं नाही. हा चेडा तुमच्या मुलीच्या शरीरासोबत खेळत आहे याची तुम्हाला कल्पना देखील नाही आणि तोच तुमच्या मुलीचं लग्न होऊ देत नाही. हे ऐकून ते तिघेही रडू लागले आणि यातून आम्हाला बाहेर काढा असं म्हणू लागले. मग काही पूजा अर्चा करून मी ती भिंत खोदली, ज्यात आम्हाला एक शेंद्री गोटा सापडला. मग त्याची विधिवत माफी मागून त्याची पूजा करण्यात आली आणि त्याचे विसर्जन केले. त्यानंतर त्या मुलीला होणारा लैंगिक त्रास नष्ट झाला आणि पुढच्याच महिन्यात तिचं लग्न देखील ठरलं. अनुभव दुसरा. मी मूळचा कोकणातला आहे, पण कामानिमित्त पुण्याला असतो. माझी इंजिनिअरिंग पण पुण्यातच पूर्ण झाली. अगोदर आम्ही तीन मित्र सोबतच एका रूममध्ये राहायचो, पण माझं लग्न झाल्यामुळे मी वेगळी रूम भाड्याने घेतली. गावी माझं मोठं घर आहे, पण शहरात स्वतःचं घर असावं असं सर्वांना वाटतं. माझंही ते स्वप्न होतं आणि त्यासाठी मी प्रयत्न देखील करत होतो. स्वतःचं घर होण्यासाठी मी माझ्या मित्रांच्या कानावर ही गोष्ट घालून ठेवली होती. एके दिवशी माझ्या मित्राने सांगितलं, एका ठिकाणी एक two B H K flat खूप स्वस्त विकतोय, कारण मालकाला अर्जंट पैशांची गरज आहे. मग मी आणि माझा मित्र संध्याकाळी कामावरून त्या ठिकाणी जाऊन तो फ्लॅट पाहिला. बिल्डिंग, सोसायटी खूप चांगली वाटली आणि फ्लॅट देखील. त्यात तो मालक एवढ्या स्वस्तात फ्लॅट विकतोय असं मित्र म्हणाला, पण मी हा फ्लॅट एवढा स्वस्त का देतोय असं विचारलं. त्यावर मित्र म्हणाला, आपल्याला काय करायचंय, पेपर तर क्लिअर आहेत ना, मग बास झालं. तसंही मालकाला पैशाची गरज आहे म्हणून स्वस्त भेटतोय. त्यानुसार दुसऱ्या दिवशी मी ऑफिसला सुट्टी घेतली आणि बायकोला तो फ्लॅट दाखवायला घेऊन गेलो. बायकोने पूर्ण फ्लॅटचं निरीक्षण केलं, पण तिला किचनमध्ये कसला तरी खूप भयानक वास आला. तशी ती किचनमधून बाहेर आली. मी विचारलं, काय झालं? त्यावर ती म्हणाली, किचनमध्ये काहीतरी जळाल्याचा खूप बेकार वास येतोय. मी म्हणालो, मला नाही आला वास. हा फ्लॅट बरेच दिवस बंद होता म्हणून तुला असं वाटत असेल. तिला देखील तो फ्लॅट आवडलाच होता. मी दुसऱ्याच दिवशी फ्लॅटचं पेमेंट केलं आणि फ्लॅट ताब्यात घेतला. त्यानंतर थोडीशी दुरुस्ती आणि पेंटिंग करून एक महिन्यानंतर लगेचच त्या फ्लॅटमध्ये गृहप्रवेश केला. गृहप्रवेशासाठी नातेवाईक आणि आई बाबा आले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी ऑफिसला आलो. नातेवाईक, आई बाबा दुपारपर्यंत गावी निघून गेले. संध्याकाळी घरी आल्यावर बायकोने दरवाजा उघडला. त्यावेळी ती थोडीशी घाबरलेली वाटत होती. मला म्हणाली, मी चहा ठेवते. मी तसा फ्रेश व्हायला गेलो. बाहेर आल्यावर बायकोने चहा दिला आणि म्हणाली, किचनमध्ये अधूनमधून जळाल्याचा खूप घाण वास येतो, जरा बघा ना. मी संपूर्ण किचन शोधलं पण काहीच सापडलं नाही. आम्ही रात्री जेवण केलं आणि झोपलो. रात्री अचानक काहीतरी पडल्याच्या आवाजाने मला जाग आली. शेजारी पाहतो तर बिछाण्यावर बायको नव्हती. लगेच उठून हॉलमध्ये आलो तर तिथे पण नव्हती. मग मला किचनची लाईट ऑन दिसली म्हणून किचनमध्ये आलो तर माझी बायको तिथे बेशुद्ध पडली होती. मी घाबरलो आणि चटकन तिच्या तोंडावर पाणी शिंपडलं. तिला शुद्ध आली तशी ती आजूबाजूला पाहू लागली. मला म्हणाली, मी इथं एक बाई बघितली. मी तिला पकडून हॉलमध्ये नेलं आणि संपूर्ण फ्लॅट शोधला पण मला कुणीच दिसलं नाही. अखेरीस तिची समजूत काढली आणि तुला झोपेत भास झाला असेल असं म्हणालो. पण तिला खात्री होती नक्की कुणीतरी होतं.
ती रात्रभर झोपलीच नाही. सकाळीसुद्धा घाबरतच किचनमध्ये गेली. मी तिला खूप समजावलं, हे घर तुझं आहे असं पटवून दिलं आणि नेहमीप्रमाणे ऑफिसला आलो. दुपारी मी कामात असताना बायकोने फोन केला, लवकर घरी या. ती खूप घाबरलेली दिसत होती. मी ऑफिसमधून निघालो. त्यावेळी ती बिल्डिंगच्या खालीच उभी होती. वॉचमन देखील माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होता, जणू त्याला काहीतरी सांगायचंय. त्यानंतर आम्ही फ्लॅटवर गेलो. फ्लॅटचा दरवाजा उघडला, आत गेलो, पण काहीच वास आला नाही. बायकोला आत बोलवलं. आता तिलाही वास येत नव्हता. आम्ही रात्रीचं जेवण करून झोपलो. अचानक रात्री मला झोपेतच ती सांगते त्याप्रमाणे जळाल्याचा खूप घाण वास आला. मी अक्षरशः नाकाला रुमाल पकडून हॉलमध्ये आलो, पण हॉलमध्ये कुणीच नव्हतं. नंतर किचनमधून वास येतोय हे लक्षात येताच किचनकडे वळालो आणि किचनमध्ये जे पाहिलं त्यामुळं मला थरथरी भरली. एक बाई पूर्ण जळालेल्या अवस्थेत किचनमध्ये उभी होती. तिने माझ्याकडं पाहिलं. तिचं संपूर्ण शरीर भाजलेलं होतं. अंगाची चमडी शिजून लटकत होती. ती खूप भयानक दिसत होती. तिचं मी शब्दात वर्णनही करू शकत नाही. मला लक्षात आलं, ही बाई जिवंत नाही. तेवढ्यात माझ्या पाठोपाठ माझी बायकोसुद्धा तिथे आली आणि समोरचं दृश्य पाहून जोरात किंचाळली. आम्ही दरवाजा तसाच उघडा ठेवून खाली पळालो. खाली नाईटला असलेल्या वॉचमनला सांगितलं, माझ्या फ्लॅटमध्ये कोणीतरी बाई जळालेल्या अवस्थेत आहे. हे ऐकून तो वॉचमनसुद्धा घाबरला, पण त्याने काही सांगितलं नाही. आता मात्र मला खात्री झाली, याला काहीतरी माहिती आहे. तसा मी भडकून म्हणालो, सांगतोस का आता? त्यावर तो वॉचमन म्हणाला, ये फ्लॅट के जो पहले मालिक थे ना, उनकी बीवी ने खुद को जलाकर खुदकुशी की थी. बस, इतकं ऐकून पायाखालची जमीनच सरकली. मी लगेचच फ्लॅट विकत घेऊन देणाऱ्या मित्राला कॉल केला आणि झालेली गोष्ट सांगितली. गाडीने त्याच्या घरी गेलो आणि दुसऱ्या दिवशी सगळी माहिती काढली. त्या फ्लॅटचा जो मालक होता त्याच्या बायकोचे सतत त्याच्याबरोबर भांडण होत असे आणि होणाऱ्या या भांडणाला कंटाळून त्याच्या बायकोने स्वतःला जाळून घेऊन आत्महत्या केली होती.
काहींचं तर असं मत आहे का त्या मालकानेच तिला जिवंत जाळून मारलं. मग मला कळालं हा फ्लॅट इतक्या स्वस्तात का मिळाला. मी दुसऱ्याच दिवशी तो फ्लॅट खाली केला आणि भाड्याच्या रूममध्ये शिफ्ट झालो. त्यानंतर मला कधीच भूताचा अनुभव आला नाही. परंतु हा अनुभव माझ्या संपूर्ण आयुष्यात मी कधीच विसरू शकणार नाही. मंडळींनो, एक सांगतो, सगळीच भूतं वाईट नसतात. फक्त त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणावर आपण केलेली ढवळाढवळ त्यांना सहन होत नाही. आपले आजचे अनुभव तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू. नवा satya anubhav, नवा थरार.